मराठी सिनेमासृष्टीतील अभिनेता विजय कदम यांची कर्करोगाबरोबरची झुंज अखेर अपयशी ठरली आहे. त्यांचं दीर्घकाळ आजारानं आज निधन झालं. त्यांच्या जाण्यानं मराठी कला विश्वावर शोककळा पसरली आहे. भंडारा जिल्ह्याच्या पाथरी येथील रूपलाल वलथरे येथील बैल धुण्याकरता नदीत उतराला असताना नदीच्या जोरदार प्रवाहात हा बैल वाहून गेला. गावातील लोकांना याची माहिती होताच गावकऱ्यांनी शोधकार्य सुरू केलं. दरम्यान कुठलाही थांगपत्ता त्यानंतर लागला नाहीये. उमरगा शहरातील काळे प्लॉट येथे शनिवारी पहाटे 5च्या सुमारास घरगुती गॅसचा स्फोट झाला. यामध्ये गंभीर जखमी झाला असून जखमीला उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. आगामी गणेशोत्सव सणाच्या अनुषंगानं नवी मुंबई महानगरपालिका पोलीस प्रशासन आणि संबंधित प्राधिकरणानं श्री गणेशोत्सव मंडळासमवेत पूर्वतयारी नियोजन बैठक घेतली. यावेळेस पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी यावर्षीचा गणेशोत्सव पर्यावरणपूरक असावा असं आवाहन सुद्धा करण्यात आलं आहे. मुंबई महानगरपालिकेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेसाठी महापालिकेच्या शिक्षण विभागानं प्रायोगिक तत्वावर मुंबई शहर भागातील शालेय इमारतींमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतलाय. शहरातील 123 महानगरपालिका शाळांमध्ये 2832 सीसीटीव्ही बसवण्यात येणार आहेत. मुंबई महानगरपालिकेनं 16 वर्ष जुने जाहिरात फलक धोरण बदलून नवीन धोरण तयार केलंय. नवीन जाहिरात फलक धोरणाचा मसुदा प्रसिद्ध केला गेला असून त्यावर 15 दिवसांमध्ये हरकती आणि सूचना मागवल्या आहेत. येत्या स्वातंत्र्यदिनी पुन्हा एकदा घरोघरी तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे. यावर्षीही राज्यातील 2.5 कोटी घरांवर तिरंगा फडकावणार आहेत. मुंबईमध्ये घरोघरी तिरंगा फडकवण्यासाठी आणि घरोघरी तिरंगा अभियान राबवण्यासाठी पालिकेची यंत्रणा कामाला लागली आहे. गोपाळकाला उत्सव अवघ्या 18 दिवसांवर आला असून अद्याप 1000 रुपये गोविंदांना विम्याचे कवच मिळू शकलं नाहीये. तसंच 2 महिन्यांपूर्वी स्थापन झालेल्या नव्या संस्थेवर विम्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. यावरूनच गोविंदा पथके आणि गोविंदा संतप्त झाले. नवी दिल्लीमध्ये सर्वोच्च न्यायालयानं यासंदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. महाविद्यालयाच्या आवारात हिजाब, बुरखा, टोपी आणि नकाब परिधान करण्यास बंदी घालण्याच्या मुंबईतील एका शैक्षणिक संस्थेच्या निर्णयाला सर्वोच्च न्यायालयानं शुक्रवारी स्थगिती दिली. या देशात अनेक धर्म आहेत हे तुम्हाला स्वातंत्र्याला इतकी वर्षे लोटल्यानंतर सुद्धा लक्षात आलं नाही का, असा सवाल देखील उपस्थित केला आहे.
मध्य पूर्वेतील इंडियाने तणावामुळे एअर इस्रायलची राजधानी तेल अबीबकडे जाणारी सर्व उड्डाणं तत्काळ रद्द केली आहेत. एअर इंडियानं सोशल मीडियावर ही माहिती दिली आहे. पुढील घोषणा होईपर्यंत उड्डाणं बंद राहतील. डोंबिवलीतील श्री गणेश मंदिराला 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. गेल्या वर्षी संस्थेतर्फे भक्तांना आणि दानशूर व्यक्तींना श्री गणेश मंदिराचा जीर्णोद्धार करण्यासाठी 150 किलो चांदी अर्पण करण्याचं आवाहन केलं होतं. अनेक भक्तगण आपल्या परीनं गणरायाचरणी आपली भेट श्रद्धेपोटी अर्पण करतायत. डोंबिवलीचे आमदार आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचे एक नांदेडचे व्यावसायिक मित्र सुमित मोगरे यांनी मंदिराच्या जीर्णोद्धार करण्यासाठी 31 किलो चांदी दिलेली आहे. हिंदू जनजागृती समितीकडून मूक निदर्शने शिवतीर्थ चौक येथे केली गेली. विशाळगड येथे धर्मांधींच्या अतिक्रमण वाढलं असून तत्काळ ते अतिक्रमण काढण्यात यावं यासाठी हे आंदोलन केलं गेलं. हिंसक सत्ताधाऱ्यांच्या पार्श्वभूमीवर भारत बांगलादेश सीमेवर नजर ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं 5 सदस्यांची समिती स्थापन केली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या संदर्भात घोषणा केली आहे. वसई विरार महानगरपालिकेची पाईपलाईन फुटली. विरार स्टेशनकडे जाण्याच्या मार्गावरती कुंभारपाडा या परिसरातील रोडच्या बाजूला ही पाईपलाईन फुटलेली आहे. त्यामुळं लाखो लिटर पाणी वाया गेले. मुग्धा प्रथमेशच्या चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. दोघेही नेहमीच मराठी परंपरेनुसार सगळे सणवार साजरे करतात. सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावणात प्रत्येक दिवसाचं वेगवेगळं महत्त्व असतं. विशेषतः कोकणात श्रावणी सोमवार मंगळागौर जीवितीची पूजा, गुरुवारी बृहस्पतीची म्हणजेच गुरुची पूजा केली जाते. मुग्धा प्रथमेश सुद्धा मूळचे कोकणवासी असल्यानं त्यांच्या घरी सुद्धा नुकतीच श्रावणातील पूजा पार पडली. याचे खास फोटो मुग्धानं सोशल मीडियावर शेअर केले. मलकापूर डेपोची गाडी संभाजीनगरसाठी 33 प्रवासी घेऊन निघाली होती. परडा फाट्याजवळील वळणावर अचानकपणे ट्रकनं बसला धडक दिली. त्यामध्ये प्रवाशांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये शिवशाही रस्त्याच्या कडेला जाऊन कोसळली. दरम्यान चिखल असल्यामुळे बसचा ब्रेकही लागला नाही. बस झाडाला आदळून सुदैव अपघात झाला, मात्र सुदैवानं प्रवासी सुखरूप आहेत. पंढरपूरची वारी पूर्ण करत संत गजानन महाराजांची पालखी 2 महिन्याच्या पायी प्रवास करून स्वगृही शेगावला रविवारी परत होणार आहे. या पालखीचा खामगाव शहरात शेवटचा मुक्काम आहे. खामगाव शहरात पालखीचं आगमन झालं. समस्त खामगावकरांकडून पालखीचं स्वागत केलं गेलं.